महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigadच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नवी मुंबई विमानतळासाठी मोठ्या प्रमाणात नोकर भरती केली जाणार आहे. या भरतीमध्ये स्थानिकांना प्राधान्य द्यावं, अन्यथा इथल्या धावपट्टीवरून एकही विमान उडू देणार नाही, असा इशारा शेतकरी कामगार पक्षाचे सरचिटणीस जयंत पाटील यांनी दिलाय. विमानतळाला दिबा पाटील यांचं नाव देण्याची अंमलबजावणी उद्घाटनाच्या वेळीच करावी, अशी भूमिका त्यांनी घेतली आहे. विमानतळाच्या नोकर भरतीत स्थानिकांना आणि प्रकल्पग्रस्तांना प्राधान्य मिळावं, यासाठी मित्रपक्षांसोबत लवकरच मोर्चा काढण्यात येणार आहे. अलिबाग इथं पार पडलेल्या पक्षाच्या बैठकीत याबाबतचा निर्णय घेण्यात आला.
पंतप्रधान उद्या पनवेलला आंतरराष्ट्रीय जे विमानतळ होत आहे, त्या विमानतळाचं उद्घाटन करायला येत आहे. एक पहिली मागणी आमची आहे की त्या विमानतळाला डीबी पाटील यांचं नाव द्यावं. काल मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेलं आहे की आम्ही डीबी पाटलांचं नाव 100% देणार आहोत, परंतु त्याबरोबर स्थानिक लोकांना रोजगार मिळाला पाहिजे आणि स्थानिक प्रकल्पग्रस्त आहेत त्यांना प्राधान्यानं त्या ठिकाणी नोकऱ्यांसाठी प्राधान्यक्रम राहिला पाहिजे, ही भूमिका आमची आहे. आणि त्या दृष्टिकोनातून त्याला तीव्र असं आंदोलन आम्ही आजपासून आम्ही बैठका सुरू केल्यात. उद्या आणि परवा या 2 दिवसामध्ये या बैठका सुरू होतील आणि त्याच्यामध्ये एक वेळ असं येईल की आम्ही धावपट्टीवर सुद्धा बसून उड्डाण होऊन देणार नाही, ही भूमिका आम्हाला शेवटी घ्यावी लागेल. हा इशारा या बैठकीतून आम्ही देत आहोत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.